दो कुबेरो में एक फकीर आहे. माझं फक्त लेकरू यावेळेस एक फकीराचं पोरगं आहे, त्याला आपण आशीर्वाद रूपे मतदान रूपे आशीर्वाद द्यावे हीच माझी ह्या माझ्या वार्डातील जनतेला नम्र विनंती आहे. घेणार नाही, पण तिथं प्लॉटिंग करणे हे करणं, जे ओपन पेस असतो तो ओपन पेस या ठिकाणी फिरेल नाही. ओपन पेस सुद्धा विकून टाकलेत त्यांच्या संगनमतामुळे. हे सर्व ओपन माझा आरोप नाही, हे सर्व सिद्ध आहे. या वार्डातल्या भागातील सध्या जनतेला माहिती आहे.
जय मल्हार बागल गेल्या अनेक वर्षांपासून प्रभाग 3मध्ये रहिवासी असून या ठिकाणी अनेक सामाजिक कामं घेत या प्रभागातील लोकांची सेवा करत आहेत. या सेवेतूनच संदीप क्षीरसागर यांचे ते खांदे कार्यकर्ते देखील झाले. अख्खं कुटुंब जनसेवेसाठी कधीही मागं हटलं नाही. आता संदीप क्षीरसागरांनी त्यांच्याच मुलाला म्हणजेच रवीला, रवी जयमल्हार बागल हे देखील आता निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. कुटुंबाचा वारसा घेत, जनसेवेची आस घेत आज जनतेसमोर प्रभाग 3मधून निवडणूक लढणार आहेत. यामध्येच जय मल्हार बागल यांनी नेमकं बोलताना काय आवाहन केलंय जनतेला पाहूया.
आमदार संदीपभाई क्षीरसागर यांनी जो मला न्याय दिला माझ्या मुलाला तिकीट देऊन, याचं मी यावेळेस सोनं करणार आहे. संधी दिली मला त्याचं सोनं करणार आहे, संधीचं सोनं. आणि विकास वार्डाचा म्हणजे आजपर्यंत बागल परिवार हा ह्या प्रभागामध्ये लोकांसाठीच आम्ही हात जोडले आहेत आणि लोकांनाच विनिंग निवडून दिलेले आहे.
यामध्ये काय विषय घेऊन लोकांपर्यंत पोहोचताय?
वार्डामधील स्वच्छताचा प्रश्न आहे. ह्या मी ज्या भागामध्ये राहत आहे तिथे मोठी व्यापारपेठ आहे किराणा दुकानची. ह्या व्यापाऱ्यांना आजपर्यंत एवढ्या मोठ्या दिग्गज म्हणतात त्यांना, स्वतः म्हणून घेतात, त्यांनी व्यापाऱ्यांसाठी साधी मुत्रीसुद्धा बनवू शकली नाही. त्या व्यापाऱ्यांसाठी एक मुत्री ही बनवणं माझं प्रथम काम आहे. आणि वार्डामधील जे विकास कामं भरपूर राहिले आहेत ती मला प्राधान्याने पुढं करून करायचे आहेत. माझं काय, दो कुबेरो में एक फकीर आहे. माझं फक्त लेकरू यावेळेस एक फकीराचं पोरगं आहे, त्याला आपण आशीर्वाद रूपे मतदान रूपे आशीर्वाद द्यावे हीच माझी ह्या माझ्या वार्डातील जनतेला नम्र विनंती आहे. 100% वार्डामध्ये खूप आजपर्यंत आमच्या प्रभागामध्ये सगळे चांगल्या प्रकारचे म्हणजे म्हणजे खूप मोठे लोक आणि व्यापारी राहतात. या ठिकाणी गार्डन नाही, लहान लेकराला खेळण्यासाठी गार्डन नाही काय सर. आणि ह्या ठिकाणी ज्यांनी आता जो कोणी आता कमी ते बाकी कोणाचं नाव घेणार नाही, पण तिथं प्लॉटिंग करणे हे करणं, जे ओपन पेस असतो तो ओपन पेस या ठिकाणी फिरेल नाही. ओपन पेस सुद्धा विकून टाकलेत त्यांच्या संगनमतामुळं. हे सगळं ओपन माझा आरोप नाही, हे सर्व सिद्ध आहे. या वार्डातल्या भागातील सध्या जनतेला माहिती आहे. कुणी खाल्लं कसं खाल्लं, कोण किती मोठा झाला त्यांच्या जीवावर, हे सुद्धा जनतेला माहीत आहे. पण ह्या भागातील जनतेसाठी MIDCमध्ये एक जागा शिल्लक आहे, तो मी आदरणीय आमदार साहेबांविषयी विषय मांडलेला आहे. या MIDC भागामध्ये एक सुजस असे मोठे असं गार्डन ह्या आमच्या भागातील लेकरांना, लहान लेकरांना खेळण्यासाठी व्हावं, ही माझी पहिली मागणी, ह्या ठिकाणी माझी मागणी राहणार. आजपर्यंत आम्ही लोकांच्या सेवेमध्ये आहोत. संजय गांधीचा महिलांचा विषय असतो तो बी आम्ही स्वतःहून जाऊन मी तहसीलला या भागामध्ये फिरून काम करत आहे. राशनचा विषय येतो, काही गोष्टी तिथं भरतात, राशन कोणाला कमी जास्त भेटतं, त्यावेळी मिटवायचं काम मी तिथंच करतो आहे. काही लोकांना नवीन राशन कार्ड पाहिजे असतात, ते सुद्धा मी तयार करतो, देतो त्यांना, करून देतो, ते की माझं ते काम ध्येय आहे आजपर्यंत. आणि या भागामध्ये खूप काही विकास राहिलेला आहे सर. विषय नाले निघत नाहीत आमच्याकडं, 2-2 3-3 महिने नाले निघत नाही. पाण्याचा प्रश्न आहे तसाच, काही भागाला मोठ्या प्रमाणात पाणी सोडलं जातं, काही भागाला कमी कमी दाबामध्ये पाणी सोडलं जातं. हा एक इथला या भागातील भाग आहे, प्रश्न आहे. म्हणजे जिथं तुमचं काही विषय चांगला आहे तिथं तुम्ही मोठ्या प्रमाणात म्हणजे फुल पाणी सोडणार, आणि जिथं तुमचं काहीच नाही, सर्वसामान्य गोरगरीब राहतात, या भागामध्ये पाणी कमी दाबाने सोडलं जातं. त्या पाण्याचा एक प्रश्न होतो सोडायचा आम्हाला या वार्डामध्ये. आव्हान माझं सर्व जनतेला एकच आहे, आजपर्यंत मी लोकांसाठी हात जोडलेत, आता यावेळेस मी माझ्या मुलासाठी हात जोडतोय. आपले मतदानरूपी आशीर्वाद माझ्या मुलाला द्यावे, हीच माझी या माझ्या भागातील पूर्ण जनतेला माझी नम्र विनंती आहे.